नमस्कार मित्रांनो, A and V creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला धाडसी शिवशंकर हा इयत्ता दुसरीच्या मराठी जुन्या पुस्तकातील धडा ऐकवणार आहे. शिवशंकर मधुकर बिद्री नावाच्या मुलाच्या साहसाची ही गोष्ट. अवघ्या दहा वर्षांचा हा मुलगा गणेशोत्सव निमित्त तो किल्लारी गावी आपल्या आजोळी गेला होता. तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव अनंत चतुर्दशी. त्या रात्री शिवशंकर गाढ झोपेत होता. अचानक त्याला जाग आली. घर थरथरत होते, भांडी वाजत होती, पत्र्यांचा आवाज येत होता, जमीन हालत होती. भूकंप भूकंप म्हणून माणसे ओरडत होती. शिवशंकरने भूकंप शब्द ऐकला. त्याचे आजी आजोबा गाढ झोपेत होते. तो त्यांना गदागदा हलवू लागला. इतक्यात घराची मागील भिंत कोसळली. आजोबा लवकर उठा, बाहेर चला म्हणत शिवशंकर आजोबांना उठवून बाहेर नेऊ लागला. आजोबा थकलेले होते. त्यांचे पाय लटपटत होते, हात कापत होते. कसेबसे ते घराबाहेर पडले. शिवशंकर आजोबांना म्हणाला, तुम्ही इथे अंगणात बसा, मी आजीला आणतो. म्हणजे ती घरातच राहिली काय? असे म्हणत आजोबा मटकन खाली बसले. त्यांचे हातपाय गळाले. एखाद्या लहान मुलाप्रमाणे ते हुंदके देऊ लागले. शिवशंकरने तिकडे लक्ष दिले नाही. आता त्याला आजीची काळजी वाटत होती. तो घरात धावत गेला. वीज गेली होती. घरात अंधार होता. आजी, ए आजी, अगं कुठे आहेस तू? असे म्हणत तो आजीला हाका मारू लागला. आजी देखील शंकर शंकर म्हणून ओरडत होती. मला वाचवा, मला वाचवा असा आजीचा आवाज त्याला ऐकू आला. आवाजाच्या दिशेने शिवशंकर तिच्याजवळ पोचला. तो आजीला धीर देत होता. आजी चल पटकन बाहेर, आजोबा बाहेर अंगणात आहेत, ते सुखरूप आहेत. दोघेही घराबाहेर आले. शिवशंकरला आजोबांनी मिठी मारली. आजी आजोबा दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आजी शिवशंकरला पोटाशी घेऊन म्हणाली, लेकरा, तुझ्यामुळे आज आमचा जीव वाचला. शिवशंकरच्या आईबाबांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांना शिवशंकरचा खूप अभिमान वाटला. या साहसाबद्दल शिवशंकरला राष्ट्रीय वीरता पुरस्कार व राष्ट्रीय बालशौर्य पुरस्कार मिळाले. त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर शंकरदयाळ शर्मा व पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या हस्ते हे पुरस्कार शिवशंकरला देण्यात आले. तर मित्रांनो, हा होता इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा. असेच जुने धडे किंवा जुन्या कविता आणि कथा ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे मत कमेंट्समध्ये सांगा.